नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला शिलाई कोर्समध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आज आपण लॉंग स्लीव्हजला म्हणजे अंडरग्राऊंड आपण फ्रिल कशी लावायची, फ्रिलची डिझाईन, तर ती आज आपण बघणार आहोत. बऱ्याच वेळा आपण काय करतो, अगदी वरच्या बाजूनेच आपण फ्रिलची डिझाईन स्लीव्हजला किंवा गळ्याला अशा पद्धतीने आपण करत असतो. परंतु काय होतं, काही साड्यांचे काठपदर साडी असली किंवा काही काही खूप धागे निघतात आणि मग सगळी फिनिशिंग आपली ही ब्लाऊजची खराब होते आणि ते दिसायला सुद्धा खूप विचित्र दिसतं. तर कशा पद्धतीने लॉक पद्धती सुद्धा तुम्ही लॉक पद्धती सुद्धा म्हणू शकता किंवा अंडरग्राऊंड तुम्ही इथे फ्रिलची डिझाईन सुद्धा सांगू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला अगदी छोटासा मिनी व्हिडिओ बनवून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, एंडिंग पर्यंत बघा आणि इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे आपण अंडरग्राऊंड फ्रिल कशी तयार करायची स्लीव्हजला ते बघणार आहोत. सर्वात पहिल्यांदा इथे मी बघू शकता अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आणि शिलाई मारून घेत आहे. आता इथे आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स मारून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे प्लेट्स, हे बघा, अर्धा इंचाची प्लेट्स आपल्याला इथे घ्यायची आहे. आता इथे आपल्याला जी स्लीव अस्तरवरती आपण कट केलेली आहे त्याला सर्वात पहिल्यांदा आपल्याला ही फ्रिल इथे लावून घ्यायची आहे. आता इथे फ्रिल लावून झालेली आहे. आता ती आपल्याला स्लीव्हजवरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. हे बघा, मेन फॅब्रिक आहे स्लीव्हचा, त्याच्यावरती ठेवायची आहे आणि ही जी फ्रिल असते ती आतमध्ये ठेवायची आहे आणि इथून आपल्याला अशा पद्धतीने ही शिलाई मारून घ्यायची आहे.
आता इथे आपल्याला अस्तरवरती दापटीप द्यायची आहे. आता फ्रील आपल्याला बाहेरच्या साईडने काढायची. तुम्ही इथे बघू शकता, सो ब्युटिफुल अशा पद्धतीने आपण खूप सुंदर पद्धतीने इथे स्टेप बाय स्टेप पद्धतीने फ्रील बाहेरच्या साईडने काढून घेतली. परत एक आपल्याला इथे शिलाई द्यायची आहे. आता इथे स्लीव्हजला अस्तरवरती सर्व बाजूने इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. सुंदर अशी आपली फ्रील तयार झालेली. कडेचा कपडा एक्स्ट्रा होता तो मी कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही स्लीव्स खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.